Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुका कोलिम बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक मोठा बाउल भरून कोलिम घेतलेला आहे सुका, बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत 2, टोमॅटो घेतलेले आहे एक छोटा, कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चम्मच, 4-5 कोकम घेतलेले आहेत, मीठ घेतलेले आहे आणि तेल घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. तेल घालते पहिलं, 3 चम्मच तेल घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा बऱ्यापैकीच घ्या. आता आपला कांदा परतते तोपर्यंत आपण कोलिम गरम पाण्यामध्ये धुवून घेऊया. ते गरम पाणी घेतलेलं आहे मी. एकदम असं जर एकदम गरम नाही घ्यायचं, पण साधारण गरम घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये कोळीम टाकायचं आहे धुवायला. कधी गरम पाण्यातच मच्छी धुवून घ्यायची आहे सुकी. थोड्या वेळ अशी गरम पाणी ठेवायचे आहे, आपला कांदा परतते तोपर्यंत. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालते. कांदा टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, मऊ होत तोपर्यंत. झाकण ठेवते मी थोडा वेळ. कोलिम असा चांगला धुवून घ्यायचा आहे. आता कोलिम चांगला धुवून आपण काढून घ्यायचा आहे. असं चांगलं तरंगते कोलिम असा पाण्यावरती, तर आपण असं काढून घ्यायचं आहे. तसं मी काढून घेते. आता आपण कांदा जरासं मिक्स करून घेऊया.
मीडियम गॅसवरती चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला मऊ. आता परत झाकण ठेवूया आपण 1 मिनटं. आता कोलिम हा पाण्यातून मी काढून घेतलेला आहे धुवून चांगला. आता मग कांदा बघूया. आता कांदा आपला शिजला आहे, आपण सगळं घालूया आता मसाले वगैरे. कांदा आणि टोमॅटो एकजीव झाला पाहिजे असं शिजवून घ्यायचं आहे. आता हळद घालते, घरगुती कोळी मसाला, चांगलं मिक्स करून घेते. आणि आता कोलिम घालायचं आहे. मिक्स करून घेते चांगलं. त्याच्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. आता मीठ घातलेलं आहे, आता कोकम घालते. टोमॅटो घातले तरी देखील कोकम घाला तुम्ही. कुठल्याही मच्छीच्या प्रकारात कोकम लागतोच आपल्याला. आणि थोडं पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घातले. 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ते उकळले चांगलं. तर कोलिम शिजायला काही वेळ लागत नाही, लवकर शिजते ते. तर हे पाणी आटवून घ्यायचं फक्त आपल्याला. पूर्ण आटवायचं आहे पाणी, तेल सुटेपर्यंत. ओपनमध्येच आटवायचं आहे, झाकण आता ठेवायचं नाही.
आता पाणी आपलं आटलेलं आहे कोलमातलं. आता आपण कोथिंबीर घालूया. आता आपला कोलिम तयार आहे सर्व करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपला सुका कोलिम तयार आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.